राज ठाकरेंचे सुपुत्र अमित ठाकरेंची उमेदवारी, शिंदे गटाच्या सदा सरवणकर यांनी माघार घेण्यास दिलेला नकार आणि दोघांच्या भांडणात उद्धव ठाकरेंनी महेश सावंत या कट्टर एकनिष्ठ शिवसैनिकाला दिलेलं तिकीट, या सर्व घडामोडींची माहीम मतदारसंघातील निवडणूक मुंबईत सर्वाधिक हाय व्होल्टेज ठरली होती. काही सर्वेनुसार amit thackeray या ठिकाणी विजय मिळवतील असं बोललं जात होतं, तर काही एक्झिट पोलने सदा सरवणकर यांच्या बाजूने कौल दिला होता. मात्र आज निकालाच्या दिवशी घडलं उलटच. सदा सरवणकर विरुद्ध amit thackeray असं माहीमच्या लढाईचं चित्र समोर असताना ठाकरे गटाच्या महेश सावंत यांनी अनपेक्षित विजय मिळवलाय. राजपुत्र अमित ठाकरेंसाठी पोषक असं वातावरण असूनही त्यांचा पराभव कसा काय झाला? मनसेचं नेमकं कुठं चुकलंय? त्याचाच हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतात hello maharashtra. माहीम मतदारसंघात नितीन सरदेसाई यांनी 2009 मध्ये करिश्मा केला होता, परंतु 2014च्या पराभवानंतर इथे मनसेची पकड सैल होत गेली. तरीही राज ठाकरे यांनी सुरक्षित मतदारसंघ म्हणून मुलासाठी माहीम निवडला, परंतु 2014 पासून मनसेचं म्हणावं तसं केडर किंवा पक्ष संघटन पाहायला मिळत नव्हतं. शिवसेना फुटीनंतर सदा सरवणकर यांना मानणारा एक गट आणि मूळ शिवसैनिकाचा दुसरा गट असे दोन गट माहीममध्ये पाहायला मिळाले. मात्र यात मनसेने मात्र कुठेही हातपाय पसरल्याचं दिसलं नाहीये. सदा सरवणकर यांच्या बंडखोरीनंतर मनसेला माहीममध्ये पक्ष वाढवण्याची संधी होती, मात्र पक्षाने ती गमावली. पक्षच ग्राउंड ऍक्टिव्ह नव्हता. मनसेची संपूर्ण भिस्त फक्त amit thackeray या नावावर होती आणि तिथेच घात झाला. दुसरं कारण म्हणजे सदा सरवणकर यांना माघार घेण्यास लावायला मनसेला यश आलं नाही. राज ठाकरेंचं मागील काही वर्षांचं राजकारण पाहिलं तर ते महायुतीच्या फेवरमध्ये राहिले. त्यामुळे माहीममध्ये स्वतः राज ठाकरेंचे सुपुत्र निवडणुकीच्या रिंगणात असल्यानं सदा सरवणकर माघार घेतील किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांना माघार घेण्यास भाग पाडतील आणि अमित ठाकरेंचा विजय सुकर होईल असं सुरुवातीला बोललं जात होतं. मात्र सरवणकर यांनी माघार घेण्यास स्पष्ट नकार दिला आणि तिथेच अमित ठाकरेंसाठी माहीमची निवडणूक किचकट बनली होती. भाजपाचा जरी amit thackeray यांना छुपा पाठिंबा असला तरी सदा सरवणकर यांची या मतदारसंघात चांगली पकड होती. अखेर ती मतेच निर्णायक ठरली. तिसरं कारण म्हणजे उद्धव ठाकरेंनी महेश सावंत यांना उमेदवारी देऊन टाकलेला मोठा डाव. महेश सावंत हे 1990 पासून शिवसेनेत सक्रिय आहेत. सदा सरवणकर यांचे समर्थक म्हणून त्यांची ओळख होती. नंतर दोघांच्यात बिनसलं आणि 2017ला मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत महेश सावंत यांनी सदा सरवणकर यांचा मुलगा समाधान सरवणकर यांच्या विरोधात अपक्ष निवडणूक लढवली. महेश सावंत यांचं कार्यकर्ता म्हणून शिवसैनिकांमध्ये नेटवर्क चांगलं आहे. माहीममधील मराठी मतदार सुद्धा उद्धव ठाकरेंना मानणारा राहिलाय. तसंच काँग्रेसची मतेच त्यांच्याकडे वळली. उद्धव ठाकरे यांनी जरी माहीममध्ये एकही सभा घेतली नसली तरी कडवट शिवसैनिक महेश सावंत यांच्या पाठीशी उभे राहिल्याचं दिसलंय.
अमित ठाकरेंच्या पराभवाचं आणखी एक कारण म्हणजे ते खूप उशिरा मतदारसंघात सक्रिय झालेत. सदा सरवणकर आणि महेश सावंत हे आधीपासूनच माहीममध्ये काम करत होते, त्यामुळे मतदारांशी त्यांची थेट नाळ जुळली होती. या उलट amit thackeray मात्र थेट निवडणुकीच्या तोंडावर माहीममध्ये फिरू लागले, त्यामुळे त्यांना मतदारसंघात जनतेशी संवाद साधण्यास पुरेसा वेळ मिळाला नाहीये. त्यांची बोलण्याची, भाषण करण्याची शैली तितकीशी आपलीशी वाटलेली नाहीये. त्यातच मनसे पक्षाचा राज्याच्या राजकारणात म्हणावा तसा प्रभाव राहिलेला नाहीये. राज ठाकरेंच्या बदलत्या भूमिकांमुळे मतदार मनसेवर आधीपासूनच नाराज आहे. या नाराजीचा फटकाही amit thackeray यांना सोसावा लागला. काही जणांना तर मनसेमधील घराणेशाही मान्य झाली नाही म्हणून त्यांनी सर्वसामान्य कार्यकर्ता असलेल्या महेश सावंत यांना निवडून दिलं असं म्हटलं जातंय. अमित ठाकरेंच्या पराभवाचं शेवटचं कारण म्हणजे राज ठाकरेंनी सदा सरवणकर यांची टाळलेली भेट. माहीममधील उमेदवारीवरून मनसे आणि महायुतीत बरीच रस्सीखेच झाली. सरवणकर यांच्या अर्ज माघारीसाठी प्रयत्न करूनही त्यांनी कोणाचं ऐकलं नाहीये. अखेर सर्व ताणाताणी झाल्यानंतर sada sarvankar यांनी शेवटच्या क्षणाला raj thackeray यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला, परंतु मनसे अध्यक्षांनी ती थेट भेट नाकारली. ही भेट झाली असती तर नक्कीच चित्र वेगळं पाहायला मिळालं असतं असं बोललं जातंय. मात्र राज ठाकरेंनी sada sarvankar यांना भेट दिल्यानं जनतेत चुकीचा मेसेज गेला आणि त्याचा परिणाम amit thackeray यांच्या निकालावर झाला. बाकी तुम्हाला काय वाटतंय, amit ठाकरेंच्या पराभवासाठी आणखी कोणकोणते मुद्दे कारणीभूत आहेत? राज ठाकरेंचा गेम भाजपनेच तर केला नाहीये ना? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.